जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की माणसाची खरी ओळख समर्थ म्हणतात की माणसाची खरी ओळख हे त्याच्या कामावरून, त्याच्या वागणूक वागणुकीवरून आणि त्याच्या स्वभावावरूनच होते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की माणसाची खरी ओळख हे त्याच्या कामावरून, त्याच्या वागणुकीवरून आणि त्याच्या स्वभावावरूनच होते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपला स्वभाव ही उत्तमाचा पाहिजे, आपलं काम ही उत्तमाचं पाहिजे आणि आपली वागणूक ही उत्तमाची पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की संत लोकांचं कामही उत्तमाचं होतं, त्यांची वागणूक उत्तमाची होती आणि त्यांचा स्वभावही उत्तमाचा होता आणि म्हणूनच संत लोकांचं आजही नाव निघतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. या सृष्टीवर जे जे काही सत्पुरुष येऊन गेले त्यांचंही नाव अजूनही निघतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा म्हणले समर्थ किती सत्पुरुष या या सृष्टीवर येऊन गेले. महात्मा गांधी, ज्योतिराव फुले, अहिल्याबाई होळकर, अनेक अनेक संत अनेक संत लोक येऊन गेले आणि अनेक सत्पुरुष या सृष्टीवर येऊन गेले, कारण त्यांनी खरी ओळख त्यांनी या सृष्टीवर येऊन दाखवून दिली त्यांच्या स्वभावातून, त्यांच्या वागणुकीवरून आणि त्यांच्या कामावरून असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्याने या सृष्टीवर आल्यावर अशी सत्कर्म करावी, अशी असा स्वभाव ठेवा की मेल्यानंतर ही आपली आपली ओळख राहावी आणि मेल्यानंतरही चार चौघांनी आपलं नाव काढावं, असं आपलं वागणूक असावं, असा आपला स्वभाव असावा आणि असं आपलं काम असावं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि त्यासाठी समर्थ आपल्याला एक श्लोक सांगतात बघा. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाच्या परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. बघा समर्थ म्हणतात की देहपतनानंतर म्हणजे आपण जन्मभर अशी सत्कर्म करावी की देहपतनानंतर लोक आपलीच कीर्ती गातील, म्हणजे देह आपला गेल्यानंतर लोक आपलीच कीर्ती गातील. चंदनाला फळे फुले येत नाहीत. समर्थ म्हणतात की चंदनाला फळे फुले येत नाहीत, पण त्याचा शीतल लेप दुसऱ्याचा ताप हरण करतो, पण त्याचा शीतल लेप दुसऱ्याचा ताप हरण करतो. म्हणून समर्थ म्हणतात की आपणही परे परकार्यासाठी काया वाचा मनाने त्या चंदनासारखे जीवा झिजावे. आपणही परकार्यासाठी काया वाचा मनाने त्या चंदनासारखे झिजावे आणि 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 सज्जनांना समाधान द्यावे असं समर्थांनी आपल्याला या श्लोकाचा अर्थ सांगितला. बघा समर्थ म्हणतात की खरी ओळख हे आपल्या वागणुकीतून, आपल्या स्वभावातून आणि आपल्या बोलण्यातून आणि आपल्या सत्कर्मातूनच होते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि बघा समर्थ आपल्याला ते समजावून सांगण्यासाठी एक सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एका गावामध्ये गुरु आणि शिष्य होते. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ बरेच असे शिष्य होते आणि गुरुही होते. त्यावेळेस एका शिष्याचं नाव पापक होतं आणि सगळेजण त्याला पापक म्हणून बोलवत होते. ए पापक हे काम कर, गुरु म्हणायचे पापक ते काम कर, गुरु माता म्हणायची पापक तू जेवायला ये. पण त्याला मात्र आपल्या नावाला त्याला मात्र आपलं नाव आवडत नव्हतं. त्याला वाटायचं पापक म्हणजे मी फार पापी आहे असं त्याला नेहमी वाटायचं. म्हणून तो नेहमी नाराज असायचा. तो म्हणायचा, गुरुदेव माझं नाव असं का ठेवलंय, माझं नाव बदलायला हवं, माझ्या आई वडिलांनी असं का नाव ठेवलं, मला फार वाईट वाटत आहे, माझं नाव पापक आहे, पण बघा ना सगळेजण मला पापक पापक म्हणून हाक मारतात, पण बघा म्हणले गुरुदेव, मला वाईट वाटत आहे, पापक म्हणजे मी पापी आहे का? त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, अरे असू दे ना, तुझं नाव आहे पापक, पण ते तुला वाटतंय, आम्हाला काहीच वाटत नाही. पण त्याला मात्र नेहमी नेहमी विचार करायचा आणि नेहमी दुःखी राहायचा. मग एक दिवशी बघा समर्थ म्हणले की पापक असंच बाहेर बाहेर कामानिमित्त गेला. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, एक अशी प्रेतयात्रा तिथून चालली होती. त्यावेळेस तो पापक म्हणाला, ही जी प्रेत प्रेतयात्रा चालली आहे त्यांचं नाव काय आहे? त्यावेळेस सगळे लोक म्हणाले, यांचं नाव अमरशेठ आहे. त्यावेळेस पापकला वाईट वाटलं की यांचं नाव तर अमरशेठ आहे, मग ते अमर असायला हवे, त्यांचा मृत्यू कसा काय झाला, असं त्याला प्रश्न पडू लागला. आणि तो एका व्यक्तीला म्हणू लागला की यांचं नाव तर अमरशेठ आहे, यांचा मृत्यू कसा झाला? त्यावेळेस ती व्यक्ती म्हणाली, अरे अमरशेठ असू दे किंवा काहीही नाव असू दे, प्रत्येकाचा सृष्टीवर आले म्हटल्यावर मृत्यू हा निश्चित असतो, असं त्या पापकला त्या एका व्यक्तीने सांगितलं. त्यावेळेस पापक जरा पुढे गेला. त्यावेळेस एक बाई एक बाई दुसऱ्या घरात जाऊन भीक मागत असताना त्याला दिसली. त्यावेळेस तो शेठजी त्या बाईला वसकला आणि म्हणाला, अहो बाई, तुम्ही धडधाकट आहात, तुम्हाला बुद्धी आहे, काम करून तुमची पोट भरा ना, का दुसऱ्यांच्या दारात भीक मागायला येता? त्यावेळेस मात्र त्या बाईला त्या शेठजींनी हाकलून दिलं. त्यावेळेस पापकने बघितलं आणि पापक त्या बाईकडे गेला आणि म्हणाला, ताई तुमचं नाव तर काय आहे आणि तुम्ही दुसरीकडे असं भीक मागण्यापेक्षा कुठेतरी कष्ट करून आपलं पोट भरा. त्यावेळेस ती ताई म्हणाली, माझं नाव धन्वंतरी आहे धन्वंतरी आहे. त्यावेळेस मात्र पापक म्हणाला, तुमचं नाव तर धन्वंतरी आहे, मग तुम्ही धनवान पाहिजे, तुम्ही भीक का मागत आहात? त्यावेळेस ती बाई म्हणाली, नावावर काही नसतं, शेवटी प्रारब्धात जे असतं तेच होत असतं. नाव धन्वंतरी असलं म्हणून धन धन काय धनसंपदा प्रत्येकाकडे असतंच असं नाही, असं तो असं ती ताई त्या पापकला म्हणाली. त्यावेळेस पापक मात्र अजून पुढे गेला. अजून पुढे एक बाळ एक बाळ भरपूर रडत होतं आणि ती आई त्याला गप्प करत होती. तो भरपूर रडत होता, जोर जोरात रडत होता. त्यावेळेस मात्र त्यावेळेस मात्र ते पापक त्या बाईला म्हणाला, अहो ताई, या बाळाचं नाव काय आहे? त्यावेळेस ते ताई म्हणाली, या बाळाचं नाव हसतमुख आहे. त्यावेळेस तो म्हणाला, ह्याचं नाव तर हसतमुख आहे, तर हा रडत का आहे, का हसत नाही नेहमी? त्यावेळेस ती बाई म्हणाली, तू वेडा आहेस का? हसतमुख जरी असलं तरी तो काय रडणार नाही का? त्याला दुःख होणार नाही का? काहीतरी त्याला टेन्शन, काहीतरी त्याला त्रास झाला किंवा काहीतरी विचार आला तर ते बाळ रडणारच आहे, त्याला काहीतरी दुखापत झाली तर रडणारच आहे. हसतमुख असणं म्हणून काय रडायचंच नाही असं कुठं आहे का? असं कुठं लिहिलं आहे का? त्यावेळेस मात्र पापकला काहीच कळेना आणि तो परत गुरु गुरूंच्या आश्रमामध्ये आला आणि गुरुदेवांना हे दिवसभरात जे काही प्रकार घडलेले सर्व काही सांगितलं की असं असं एकाचं नाव अमर होतं, दुसरी ताईचं नाव धन्वंतरी होतं, तिसऱ्या बाळाला भेटलो त्याचं नाव हसतमुख होतं आणि मग मात्र त्यांच्या नावाप्रमाणे ते नव्हतेच असं तो गुरुदेवांना सांगितला. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, पापक मी तुला हेच सांगतोय की नावामध्ये काहीही नसतं. माणसाची खरी ओळख ही त्याच्या कामावरून, त्याच्या वागणुकीवरून आणि त्याच्या स्वभावावरूनच होत असते. माणूस नावाने कसा आहे हे लोक बघत नाहीत, माणूस स्वभावाने कसा आहे, त्याची वागणूक कशी आहे, त्याचं काम कसं आहे, त्याचं बोलणं कसं आहे, त्याचं त्याची त्याची नियत कशी आहे, याच्यावरूनच माणसाची खरी ओळख होतं ओळख होते. आपली जर वागणूक उत्तमाची असेल, आपलं जर काम उत्तमाचं असेल, आपण जर सत्कर्म करत असेल, इतरांच्या भावना समजून घेत असेल, इतरांना सुख समाधान आणि शांती देत असेल तर आपली खरी ओळख होते. आपण मेल्यानंतर ही चार लोक आपली नाव काढतात. जसं संत लोकांचं आजही लोक नावं काढत आहेत. संत लोक गेले पण त्यांची कीर्ती मात्र आजही राहते. आणि समर्थ म्हणतात की संत लोकांची कीर्ती जोपर्यंत सूर्य आणि चंद्र या सृष्टीवर आहेत तोपर्यंत राहणारच आहे, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की नावामध्ये काहीही नसतं. आपलं आपली खरी ओळख ही आपल्या कामावरून होते, आपल्या वागणुकीवरून होते, आपल्या स्वभावावरून होते, आपल्या बोलण्यावरून होते. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की नावावर काहीही नसतं. म्हणून नाव कसलं तरी असलं तरी चालेल, पण आपला स्वभाव, आपली वागणूक, आपले सत्कर्म आणि आपले विचार हे उत्तमाचे पाहिजेत, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.